रावेर परिसरात रब्बी हंगाम काढणीला वेग. रावेर परिसरात पूर्व भागात आता रब्बी हंगाम काढणीला वेग आला असल्यानं मजूर वर्ग जोमाने कामाला लागल्याचं चित्र दिसतंय. आधीच उत्पादन कमी अधिक होत असतानाच कधी खराब वातावरणामुळे तर कधी मालाची आवक वाढली की भाव पडायला सुरुवात होतेच. हे काही नवीन नसलं तरी मागील वर्षाच्या भावाच्या तुलनेत यंदा हरभऱ्याचे भाव 500 ते 700 रुपये दर पर क्विंटल मागे कमी असल्यानं मात्र बळीराजाच्या चेहऱ्यावर कमालीची नाराजी दिसून येते. 15 दिवसाआधी हरभऱ्याला प्रति क्विंटल 5500 रुपये दर मिळत होता, पण आता आवक वाढल्यानं आज रोजी 5000 रुपये ते 5100 इतका दर मिळत असल्याचं चित्र पाहावयास मिळाले असून अजून काही दिवसात परत भाव गडगडू शकतात असा अंदाज व्यापारी वर्गाकडून व्यक्त करण्यात येत आहे. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जिल्हा जळगाव.
Loknayak News.